देशाचे पर्यटन व बांधकाम विभागाचे मंत्री आदरणीय.
तर मित्रांनो, यामध्ये आमच्या शिक्षकांच्या
जुनी पेन्शन, जुनी पेन्शन, जुनी पेन्शन
असा कसा देत नाही,
शिवाय राहत नाही,
असा कसा देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही,
अशी कशी मिळत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या सर्व कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळाली
पाहिजे,
एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पेन्शन
मिळालीच पाहिजे. आम्ही आंदोलन केलं, याच्यापूर्वी सुद्धा अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सुद्धा आंदोलन केलं. प्रत्येक आंदोलनाच्या वेळेला मी मुख्यमंत्र्यांची आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट मागितली, पण आम्हाला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट मिळत नव्हती. मग आमचा प्रश्न हा समजून सांगण्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांच्याच कानावर आम्हाला विषय घालायचा आहे, कारण ते कायदेतज्ञ आहेत, ते ॲडव्होकेट आहेत आणि आमचा हा विषय समजून घेतील आणि आमच्या प्रश्नाला न्याय देतील. यासाठी आम्ही आज नागपूरमध्ये त्यांचं लक्ष वेधण्यासाठी लक्षवेध आंदोलन आम्ही आज लावलेलं आहे. यापूर्वी आम्ही सहा वेळा आंदोलन केले. मागच्याच एकोणीस बारा दोन हजार चोवीसमध्ये आम्ही या ठिकाणी नागपूरमध्ये यशवंत स्टेडियमवरती आंदोलन केलं. आम्ही मुख्यमंत्री साहेबांची भेट मागितली, पण त्यावेळी भेट मिळाली नाही आम्हाला. आमचं डेलिगेशन तेव्हा अतुल सावे साहेबांशी झालं. आम्हाला त्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी बोलवतो असं सांगितलं, मात्र अद्यापर्यंत त्यांनी आम्हाला बोलवलेलं नाही. मग आमची मागणी आम्हाला मुख्यमंत्र्यांच्या कानावरती घालायची आहे. त्यामुळे आम्ही आज Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून बहुसंख्य लोक सकाळ अकरा वाजल्यापासून या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय. आमची एकच मागणी आहे, दोन हजार पाच पूर्वी जे नियुक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आहेत, आज त्यांची अवस्था खूप वाईट आहे. जे सेवानिवृत्त झालेत, जे मयत कर्मचारी झालेत, त्यांच्या वारसांची अवस्था बिकट आहे आणि हा प्रश्न किती गंभीर आहे हा समजून सांगण्यासाठी आम्ही आज आंदोलन आयोजित केलेलं आहे. आम्ही याच्यापूर्वी जे आंदोलन केलं त्याच्यापैकी काही अंश यश मिळालं असं हरकत नाही, कारण जो उपदानाचा विषय आहे तो आम्हाला नियुक्ती दिनांकापासून दिला जातोय. आमची अशी मागणी आहे की तो जो विषय आहे तो सुरुवातीपासून मिळायला पाहिजे. आम्ही नियुक्ती दिनांक म्हणजे शासनानं आम्हाला जेव्हा शंभर टक्के अनुदान आहे तो आमचा नियुक्ती दिनांक शालार्थला मेन्शन केला आहे आणि तो चुकीचा आहे असं आमचं मत आहे. आणि जेव्हा आमची नियुक्ती आहे त्या नियुक्ती दिनांकापासून आम्हाला ग्रॅज्युटी मिळायला पाहिजे, उपदान मिळायला पाहिजे. या विषय हा आमचा एक विषय आहे, तोही मार्गी लागावा अशी आमच्या संघटनेची मागणी आहे.